बोल बोल सगळेजण बाळूमामाच्या नावाने.
या ठिकाणी आलेले सर्व भाविक भक्त, या सगळ्यांचं मी या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज आप्पा महाराज यांचा जन्मदिवस आहे, त्यांना मी वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि या ठिकाणी आमचे मित्र गणेश महाराज यांनी आम्हाला या ठिकाणी विनंती करून बोलवलं, खूप छान वाटलं, त्यांना सुद्धा धन्यवाद. वाघापूरचे बाकणूककार भगवान ढोणे महाराज यांचे शिष्य आप्पा महाराज, तर यांचं जे काही आहे या ठिकाणी ते सगळं तुम्हाला युट्यूब वरती उद्या बघायला भेटेल. नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, Pandurang Waghmare Comedian आणि आप्पाच्या करामती. आणि तुम्ही सर्वजण एवढे छान पद्धतीने या ठिकाणी बसलेले आहेत, तुमचं सुद्धा या ठिकाणी खूप खूप धन्यवाद. आम्ही इंस्टाग्राम किंवा युट्यूब वरती काम करत असतो, व्हिडिओ बनवत असतो, लोकांना हसवत असतो. त्याच पद्धतीने आज मी तुम्हाला थोडस हसवणार आहे. मकरंद अनासपुरे कोणाला माहिती? सगळ्यांना माहिती का? या ठिकाणी समजा मकरंद अनासपुरेच आले आणि तुम्हाला बोलले तर कसे बोलतील?
अगं बाबा, स्वर्ग स्वर्ग म्हणतात तो हाच का स्वर्ग? गंगे, अगं आपण बाळू मामाच्या दर्शनाला जायचं ना. अगं बाबा, शांताबाई आली का काय?
हे मायला तुमच्या या मायला तुम्हाला सांगतो मंडळी, हे मायला आता आपण सगळ्यांनी बाळू मामाचं दर्शन घेतलेलं. आईला पण सांगितलं, म्हणलं हे आहे हे आहे आहे, म्हणलं एकदा दर्शन घेतल्याशिवाय जायचं नाही आणि सगळ्यांनी महाप्रसाद घ्यायचा, नाही तर त्याच्या मायला तुमच्या बिना लग्न झालेले कोण कोण आहे तुझे टोंगळे? हा मायला तुमच्या.
तुझं लगीन झालं का बाबा?
माझं लगीन झालं या.
होय.
हा, सुदैवाने लगीन झालं. नशिबानं दोन पोरं आहेत, एक बायको या, एक सासरा, एक मेवणी.
असं होय.
हा.
या उन्हाळ्यात केलं नाही होय लगीन?
उन्हाळ्यात
ते म्हणतात लग्नाचा सीझन आहे म्हणून म्हणलं रे तुला.
आपा एक सांभाळणं नाही, दोन दोन कशी करू मी?
नाही, तेवढं आहे.
एकीने नाकी नऊ आणलं, दुसरीला कुठं सांभाळू?
तेवढं आहे. नाही आता म्हणलं 30-40 आवाज काढतो, दोन काढलं की लागला हे काढलं ते काढलं, कौतिक सांगाय.
असं असतं का? अजून दुसरा एक काढतो.
हा, काढा.
अरे या महिला पा बाळू मामाचं दर्शन घेऊन मन एकदम प्रसन्न झालं म्हणायचं. एकदा असाच कार्यक्रम चालू होता आणि एकदा माझी बायको म्हणली, हो हो उठा उखाणा घ्या. म्हणलं तुला काय गोळा उठला उखाणा घ्या, सासरवाडीत कसा उखाणा घेऊ? म्हणले तरी पण घ्या. मी पण उठलो आणि म्हणलं, नाही म्हणता म्हणता लय झाल्या चुका, शांताबाईचं नाव घेतो पूजा दे एक मुका.
आणि का बायकोची इज्जत अशी इतक्या बायात घालू नको 4-2 हजार.
मी तीच म्हणलं, बायको अशी उठली मुका मार बसूस तर सुजूस तर हाणला मला.
नाही तसंच पाहिजे तुला, त्याशिवाय तुला बी काढायचं.
ती पण उठली, म्हणले मी पण एक नाव घेणार. म्हणले की ते म्हणले आला रुकवत रुकवत होत्या गुलाबाच्या कळ्या आणि माझ्या नवऱ्याचं दात म्हणजे नांगराच्या फळ्या. मला पण राग आला, मी पण पुन्हा एकदा नाव घेतलं, म्हणलं आला आला रुकवत रुकवत होते दारूची बाटली. बघा किती खुश झालेत मंडळी. देणार नाही, नाव घेतोय. आला आला रुकवत रुकवत होती दारूची बाटली आणि मला हुंडा देताना माझ्या सासऱ्याची पॅन्टच फाटली. असा कुटाणा झालता, त्याच्यामुळे बायकोला मी कुठं नेत नाही म्हणून इथं सुद्धा आणली नाही. धन्यवाद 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 धन्यवाद. हा एक पैसा नसून ही एक कलाकाराची खरी ओळख आहे मित्रांनो, की आज खूप बरं वाटलं. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या. धन्यवाद. एकटेच आले तर कधीतरी जोडी नाही जावं हो.
ते माझ्या वर्गात होत्या.
वर्गात
सातवी पुस्तक आम्ही एकाच शाळेत होतो.
अहो वर्गात नसल, तुम्ही दोघं सर्गात असल.
ते पुढं खाऊन बसले विचार बरं.
तुमच्या संग फोटो करायचा मग
नाही, क्लासमेट आलाय त्याचा म्हणून पटकन गाणं एखादा ऐकायसाठी पुढे बसले.
तर त्या ठिकाणी एक आजीनं उखाणा घेतला. आजी म्हणल्या, रस्त्यानं चालताना पावसाची आली सर. भैया, रस्त्यानं चालताना पावसाची आली सर, आमचं डंगर गेलं वर आणि वरून मला म्हणते म्हातारे तू खालीच मर. हेतून तिथून प्यारला लसूण, हेतून तिथून प्यारला लसूण आणि माझा नवरा मेला की बया संडासात बसून.
बघा बघा शाहरुख खानचा काढ बरं मग.
लगेच लगेच
कोणा कोणाला माहिती शाहरुख खान?
सगळ्यांना माहिती. अयो 85 वर्षाच्या आजीने हात वर केलाय. आता भैया तुम्ही पहिले तुम्ही दहावीत असताल तेव्हा ती पाण्यात असेल शाहरुख खान.
पण समजायला माहिती तरी.
अंजलि, अंजलि मुझे छोड़ के मत जाओ अंजलि, मैंने तुमसे सच्चा प्यार किया है अंजलि.
अमिताभ बच्चन एक नेता आहे, एक तरणा आणि एक म्हातारा अमिताभ बच्चन, असं दोन आवाज काढायचे.
अमिताभ बच्चनचा एक शो सगळ्यात फेमस आहे, तो म्हणजे कोण बनेगा करोडपती. तो कधी पण स्टेजवरती आला की एकच शब्द बोलतो.
नमस्कार देव सज्जनों, मैं हूं अमिताभ बच्चन और कौन बनेगा करोड़पति में आप सबका स्वागत है भाई साहब. आए
तुला सगळ्याला माहिती कलाकार अशोक सराफ.
हे वाटलंच वाटलंच मला अशोक सराफचा आवाज करायला लागला. तुझ्या आईला तुझ्या काय करत असतो रे माणूस? हा?
अमरीश पुरी.
अरे भाई, ओए लाले, यहाँ तो सब बाळू मामा के भक्त है रे.
आता अजून एक कलाकार आहे, सगळ्याच पिक्चर मध्ये असतो, मराठीत असतो, हिंदीत असतो, कन्नड मध्ये असतो. सयाजी शिंदे माहिती का नाही?
सयाजी शिंदे.
हे आराम कर. तांब्याचा कृष्ण पाटील म्हणतात मला. तो कृष्ण पाटील ज्याने एखाद्याला ताणून ताणून मारला. हा. हे आप्पा, आप्पाच्या घरामध्ये आप्पाची ढोलकी. आप्पा, आप्पाच्या विषयी हार्ड आहे, हार्ड आहे.
नाही, त्याला आता माझ्यावर असं तापून बोलणारच आहे. हा, कवट्या माका.
कवट्या माका म्हणतात मला. कवट्या माका म्हणतात मला. आणि कवट्या माकाची माणसं कुठे? आप्पा महाराजाच्या पायावर. हा! आप्पा महाराज, आप्पा महाराज, सगळ्या भाविक भक्तांना दर्शन द्यायचं. जादूची बाटली. हा,
ते
वन्स मोर, पुन्हा एकदा.
अरे, त्या आवाजाला बारकी लेकरं भेटायची, पोरगी पुढे येऊन उभा राहिली.
आप्पा महाराजाची भेट नसते, आप्पा महाराजाची पोरगी.
कवट्या माका, कवट्या माका म्हणतात मला. अरे आप्पा महाराज, माझी माझी बाटली कुठे? कवट्या माकाची जादूची बाटली मला द्या. माझा गंगाराम आहे, त्याच्या.
मध्ये हा बोल बोल सगळेजण बाळूमामाच्या नावाने. आता कसं बरं वाटलं?
त्याच्यात ते बाहुला असतो, त्याचा एक आवाज आहे, ती काढते.
तात्यांचं माहिती का सगळ्यांना? पाखरा आजाद केलं तुला. होय, डान्स मारते काय? होय महाराज, काय खायला लागतं? कौन सी चक्की का आटा खिलाते हो? बहुत भारी है. आता तात्या इंचो घाबरायचं ना. ए बाबा चमत्कार, ए ए बाबा चमत्कार, ए ए माझा आत्मा याच्यात आणि याचा आत्मा बाहेर, म्हणजे कसं? येऊन भट स्वाहा. ओम बम बगबुगे वगैरे बागोदरी मधमाशी येऊन येऊन भट स्वाहा.
हसते ना का ते?
आपा महाराज क्वालिटीचा माल आहे, अजिबात गेलं नाही. मला बी आवडलं त्याचं हसणं बघून. अगं या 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 या. घरी बसून बसून स्ट्रॉंग झाली या. एक नंबर तिथे डान्स करते काय? मला पण येत. तिकडे तोंड कर की, मागणं काय बघायचं तुम्ही? तिकडे तोंड कर की. एकदा नक्कीच मोठ्या कार्यक्रमाचं नियोजन करू आणि त्यावेळेस तुम्हाला पूर्णपणे बघायला भेटेल आमची कला. इंदुरीकर महाराज जर इथं आले तर कसे म्हणतील? अरे ज्यांनी ज्यांनी लव्ह मॅरेज केले ना, दरवाजा लावून भांडी घाशी ते रे, दरवाजा लावून भांडी घाशी ते महाराज. ते शेवटचा कुठला?
मोदीचा काढ.
मित्रा, मेरे प्यारे देशवासियों, मैं आप लोग अगं आयो.
लय मोठ्या माणसात नोट बी मोठी आहे.
आता घरी जाऊन त्यात नाही वाटत.
निम्या रातचं 500ची नोटबंदी केली ती माहिती ना?
अरे 500 काय, आता काय 3 तास करावं लागतंय.